आज खास करून विद्यार्थ्यासोबत मी हितगुज करणार आहे, कारण त्याचं काही तसंच आहे. महाराष्ट्र अभ्यास मंडळ वेगवेगळ्या पद्धतीनं विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणं, विद्यार्थ्याचं समुपदेशन करणं हे सुरूच आहे. त्यांच्यातर्फे केल्या जात असतानाच शिक्षण क्षेत्राशी निगडीत आम्ही असल्यामुळे आमचंही ते इथे कर्तव्य आहे की विद्यार्थ्यांबद्दल आपण काही मार्गदर्शनपर अनुभव सांगणं गरजेचं असतं. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा अगदी आता तोंडावर आलेली असल्यामुळं त्या विद्यार्थ्यासाठी हे मार्गदर्शन निश्चितच फायदेशीर ठरेल. बारावीची बोर्डांची परीक्षा ही दहा फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे आणि दहावीची बोर्डाची परीक्षा ही वीस वीस फेब्रुवारी पासून सुरू होणार आहे. म्हणजे दरवर्षीपेक्षा जवळपास दहा दिवसांनी अगोदर ही परीक्षा असल्यामुळे मागच्या वर्षी दहावीच्या विद्यार्थ्यांनी जो अभ्यासाचा एक वेळापत्रक केलेला होता तो वेळापत्रक नक्कीच या वर्षीच्या विद्यार्थ्यांना कामाला तेवढासा पडणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनी उपजतच आता एक नवीन वेळापत्रक आपल्या आपल्या पद्धतीनं सुरू करणं गरजेचं आहे, कारण आता सराव परीक्षा चालू आहे. मग त्या दहावीच्या सराव परीक्षा असतील, बारावीच्या सराव परीक्षा असतील, मोठ्या प्रमाणामध्ये सराव परीक्षा सुरू आहेत. लिहिण्याचा सराव तर विद्यार्थ्यांचा होतो आहे. आम्हाला खात्री आहे की विद्यार्थी आता खूप छान अभ्यासही करत आहेत. आता एक अभ्यासाचं वातावरण घरातही तयार झालेलं असणार, याबद्दल कुठलीही शंका नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय पहा, हे आता या दीड महिन्यामध्ये विद्यार्थ्यांनी पहिले प्राधान्य कशाला द्यायचं असेल तर ते स्वतःचं आरोग्य सांभाळलं पाहिजे, कारण आरोग्य हीच धनसंपदा आजच्या परिस्थितीमध्ये. म्हणजे आपण असं नेहमी म्हणतो की पहिल्यांदा सुरू प्लॅन झाला आणि मग त्या प्लॅनवर वर्कआउट झालं तरच माणूस सक्सेस होतो. ते यशस्वीतेचं सूत्र आहे ते. आणि अगदी त्याच पद्धतीने आता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी अगदी आता एबीसीडीचा अभ्यास नाहीये, कारण आता बऱ्यापैकी अभ्यास झाला, सराव झाला, आपल्याला कळतंय की नेमकं कोणत्या विषयामध्ये किती मार्क येत आहेत, कितीपर्यंत जाण्याचं ध्येय पण निश्चित झालेलं आहे. आणि मग आता त्या विद्यार्थ्यांनी बारकावे फक्त शोधायचे आहेत की आता आपले मार्क्स नेमकं कुठे चालले. म्हणजे आपण उदाहरणादाखल घेतलं, समजा ऐंशी मार्काचा मराठीचा पेपर आहे, सराव पेपर देण्यात आला, ऐंशी पैकी सत्तर पडले, तर आता मला सत्तर पडले यामध्ये विद्यार्थ्यांनी वेळ घालायचा नाहीये, मला दहा माझे दहा मार्क्स कमी झाले. म्हणजे सांगताना सुद्धा विद्यार्थ्यांनी मनाला असं सांगितलं पाहिजे की मला ऐंशी पैकी दहा कमी पडले, सत्तर पडले ते तर तुझेच आहेत.
कमी कुठं पडले. आणि या दीड महिन्याचा जो कालावधी आहे पहा, बारावीच्या विद्यार्थ्यांना तर आता तोही कालावधी नाहीये आणि प्रात्यक्षिक एक्झाम असतेच पुन्हा, आणि म्हणून या दीड महिन्याचा जो काही परीक्षेचा कालावधी आहे त्यात पहिल्यांदा सुरू विद्यार्थ्यांनी सगळ्यात महत्वाचं काय असेल तर ते म्हणजे स्वतःची तब्येत सांभाळणे. सोळा सतरा वर्षाच्या अनुभवातनं आम्हाला एक गोष्ट निश्चित लक्षात येते की असे अनेक विद्यार्थी आहेत की मेरिट येणारे असतात, अभ्यास पूर्ण झालेला असतो, पण अगदी क्षुल्लक कारणाने कुठेतरी तब्येत बिघडते आणि त्यामुळे त्यांच्या मार्किंगवर निश्चित मोठा परिणाम होतो. कारण मन प्रसन्न नसेल तर चालत चालत त्याची लिहिण्याची ती स्पीडच कमी होते, लक्षात घ्या. आणि स्पीड कमी झाली की सरळ आहे की एखादा प्रश्न राहतो आणि मार्किंग मिळत नाही. या छोट्या गोष्टी आहेत खरं तर, पण या अनुभवातून आलेल्या गोष्टी आहेत. दहावीच्या पोरांनी तर अगदी आता आत्मविश्वासाने परीक्षेला जायचंय, कारण पहिलीच बोर्डाची परीक्षा म्हणून एक अनामिक भीती असते, काय भीती ठेवायची नाही. अरे वर्षभर तुम्ही खूप छान अभ्यास केलेला आहे, स्वतःला एकदम सकारात्मक ठेवायचं आहे की I can do it. आणि ही जी सकारात्मकता आहे, जसं एका ठिकाणी एक सकारात्मक पॉझिटिव्हिटीमध्ये सांगितलं जातं की सोच को बदलो, सितारे बदलते हैं, सितारों को बदलो, नजारे बदलते हैं, कश्तियां बदलने की जरूरत नहीं, दिशाओं को बदलो, किनारे अपने आप मिल जाएंगे. याच्यामध्ये जी सकारात्मकता आहे पहा, ती आता नकारात्मकतेचा विचार घेऊन जगू नका, विद्यार्थ्यांना सांगणं आहे. आणि अगदी आता मला मार्क्स, माझा अभ्यास कमी आहे, अजिबात नाही, तुम्ही अभ्यास केलेला आहे, पेराल ते उगवेल. आणि आता मेरिटच्या विद्यार्थ्यांसाठी खास सांगतोय मी की तुम्हाला सगळं आठवणार आहे परीक्षेमध्ये, निश्चित आठवणार आहे. आता सुरुवातीला वाटतं थोडासा डोक्यामध्ये अंधार झाल्यासारखा वाटतो, अनुभवानं सांगतो आहोत आम्ही, परंतु तो अंधार नाहीये. तुम्ही जेव्हा पेपर लिहायला बसता तुम्हाला असं वाटेल की अरे किती सोपा पेपर आलाय, मी तर किती काठिण्य पातळीचा अभ्यास केलेला होता. आणि ज्यांना अभ्यास केलाय त्याची ही निश्चित प्रतिक्रिया असणार आहे. आता ज्यांना अभ्यासच केला नाही त्याला अजूनही संधी आहे की या दहा पंधरा दिवसामध्ये थोडासा अभ्यासाचे तास वाढवले पाहिजे आणि बाकीच्या गोष्टीकडे पूर्णतः दुर्लक्ष करा. बाकीचं आता डोक्यात सध्या काहीच नकोय. टीव्ही पासून दूर राहा, मोबाईल पासून निश्चितच दूर राहा. आता फोकस करा ते तुमच्या तुमच्या सिलेबस, अभ्यासक्रम यावरच, तेच लक्षात राहिलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही संतुलित होऊन पेपर सोडवाल. परीक्षेला सामोरं जाण्यापूर्वीचा हा अत्यंत महत्वाचा सल्ला आम्हाला निश्चितच द्यावासा वाटला. आणि अजिबात बोर्ड एक्झाम मध्ये मार्किंगचे पेपर, सध्याची पेपर सिस्टीम जर आपण पाहिली तर पूर्णतः ऑब्जेक्टिव्ह, म्हणजे अगोदर असं होतं जुन्या काळामध्ये तुमचे पप्पा किंवा तुमचे बाबा, त्यांना विचारा तुम्ही, ते तुम्हाला नक्कीच सांगतील पहा की त्यांची परीक्षा पद्धती कशी होती. दीर्घ उत्तरी लिहा, अगदी खूप लिहायची परीक्षा पद्धती होती. आज असं आहे की अगदी दहावीच्या मराठीचं उदाहरण जर दिलं तर ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये बावन्न मार्क्स, फिफ्टी टू मार्क्स असे आहेत की त्याचं उत्तर एक शब्दाचं किंवा एका ओळीचं आहे. बारावीच्या अर्थशास्त्रामध्ये ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये जवळपास अठ्ठावन्न मार्क्स असे आहेत की त्याचं उत्तर एक ओळीमध्ये किंवा एका शब्दामध्ये आहे. म्हणजे हे कुठेच जाणार नाहीये तुमचं. एखाद्याचं अक्षर जरी थोडंसं खराब असेल तरी आता मार्किंग चांगली येऊ शकते, कारण पेपर पॅटर्न हा दीर्घोत्तरीचा नसून हा खरं तर अगदी पेपर किती लिहिलाय यापेक्षा पेपरमध्ये काय लिहिलंय हे पाहिलं जात आहे आणि हेच पाहणं गरजेचं असतं. पण ऑब्जेक्टिव्हला खूप महत्व आलेलं आहे आणि म्हणून सारांश रूपामध्ये लिहिण्याची पद्धत सध्या सुरू झालेली असल्यामुळे तोच विद्यार्थी लिहू शकतो ज्याला ती कन्सेप्ट पूर्ण समजलेली आहे, तोच विद्यार्थी लिहू शकतो ज्याचा व्यवस्थित अभ्यास झालेला आहे. म्हणजे फेकण्याची जी पद्धत म्हणतोय आपण ग्रामीण भागामध्ये ती जवळपास आता बंद झालेली आहे, त्याला मार्किंग नाही. म्हणून त्याच्या पाठीमागे न लागता अगदी ऑब्जेक्टिव्ह टाईप, अगदी इतिहासामध्ये सुद्धा मेरिट आलेले विद्यार्थ्यांचे आम्ही जेव्हा पेपर पाहतो जाणीवपूर्वक तर मुद्दे मुद्दे क्रमांक टाकून ते उत्तर लिहितात. म्हणजे दीर्घोत्तरी उत्तर लिहिताना सुद्धा पाच सहा मुद्द्यामध्ये उत्तर आलं की तपासणाऱ्याला अतिशय त्याच्यावर एक इम्प्रेशन पडतं आणि मार्क्स खूप चांगले पडतात. म्हणून शंभर पैकी शंभर टक्के पडण्याची प्रक्रिया आत्ताच्या ह्याच्यामध्ये सुरू झालेली असल्यामुळे काही मार्क्स हे निश्चित शाळेकडे आहेत. तुम्ही प्रॅक्टिकल व्यवस्थित प्रात्यक्षिक केल्यानंतर तुम्हाला ते पैकीच्या पैकी देण्याचा शाळेला पूर्ण अधिकार आहे आणि तुमचा तो हक्क आहे. पण तिथं सुद्धा प्रात्यक्षिक आहे, ते तुम्ही करणारच आहात. आणि राहिला प्रश्न बोर्डाच्या परीक्षेचा, तर त्या परीक्षेसाठी मात्र तुम्ही अत्यंत आतापासूनच आता तयारीला लागा. आम्हाला खात्री आहे की तुम्ही घवघवीत यश संपादन करणार आहात. आणि जी स्पर्धा म्हणतोय आपण ती स्पर्धा निश्चित आहे, पण त्यापेक्षा एक अतिशय महत्वाचं सांगू का, तर जी स्पर्धा आज आहे त्या स्पर्धेत टिकणारे तुम्ही विद्यार्थी आहात. आणि म्हणून स्पर्धेसोबत जायचं असेल तर स्पर्धेचं वारं कसं आहे हे पाहणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणून पुन्हा एकदा म्हटलं की सोच को बदलो, आणि निश्चित तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं अभ्यासाला लागलेले असणार आहात. आता फक्त तब्येत सांभाळून अभ्यासाला लागा, छान मार्क्स घ्यायचे आहेत. दहा फेब्रुवारी पासून बारावीच्या परीक्षेची सुरुवात आहे, वीस फेब्रुवारी पासून ही दहावीच्या परीक्षेची सुरुवात आहे आणि या सुरुवातीच्या पूर्वीचा हा काळ तुम्ही अभ्यासामध्ये घालवला पाहिजे.